अकोले तालुक्यातील मैत्रीच्या दुनियेतील एक मोठं नाव ललित नवले यांचं आज दुःखद निधन झालंय. सकाळी त्यांना अचानक बीपीचा त्रास जाणवू लागल्यानं तातडीनं भांडकोळी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुढील उपचारांसाठी त्यांना संगमनेर येथील KM रुग्णालयात हलवण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ठेकेदारीच्या क्षेत्रात त्यांचं अकोले तालुक्यात चांगलं नाव होतं. राजकारणातही ते सक्रिय होते. मनसेचे माजी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं आणि नुकतंच त्यांच्याकडे मनसेच्या तालुका सचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यांच्या या अचानक जाण्यानं संपूर्ण अकोले शहरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, आई-वडील, मुलगा आणि भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं त्यांच्या मित्रपरिवाराला आणि कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. ललित नवले यांच्या निधनानं अकोले शहरानं एक उमदं आणि एक मनमिळावू व्यक्तिमत्व गमावलं आहे. MH मराठीकडून इंजिनियर ललित नवले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.